महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये उमेदवारीवरून नाराजीचा सूर असतानाच पक्षाने तरुणाईवर विश्वास दाखवत 9 युवा प्रवक्त्यांना उमेदवारी दिली आहे. भाजपचे मुख्य प्रवक्ते Keshav Upadhye यांनी या संदर्भात सोशल मीडियावर खास पोस्ट करत ही नावे जाहीर केली आणि त्यावरून राजकीय वर्तुळात नव्या चर्चेला उधाण आलं आहे. Keshav Upadhye यांनी पोस्टमध्ये स्पष्ट केलं की येत्या महापालिका निवडणुकांसाठी भाजपने अभ्यासू, उत्साही आणि जमिनीवर काम करण्याची तयारी असलेल्या तरुण प्रवक्त्यांना संधी दिली आहे. मुंबईतून नवनाथ बन, गणेश खणकर, राणी द्विवेदी, नील सोमय्या, योगेश वर्मा, मकरंद नार्वेकर, ठाण्यातून मृणाल पेंडसे, पुण्यातून कुणाल टिळक आणि Nagpur मधून शिवानी दानी यांना उमेदवारी मिळाल्याचं त्यांनी जाहीर केलं. उपाध्यांनी या सर्व उमेदवारांकडून पारदर्शक, लोकाभिमुख आणि ठोस कामगिरीची अपेक्षा व्यक्त करत त्यांना शुभेच्छाही दिल्या. तरुणाईच्या बळावर विकासाच्या दिशेने एक पाऊल पुढे असा विश्वास त्यांनी पोस्टमध्ये मांडला. मात्र या पोस्टनंतर सोशल मीडियावर उपाध्यांना ट्रोलिंगला सामोरं जावं लागलं. काही नेटकऱ्यांनी भाजपमध्ये निष्ठावंतांना डावललं जात असल्याचा आरोपही करत तुम्ही तरुण होता तेव्हा पक्षात नव्हता का असा टोमणाही लगावला. जुने कार्यकर्ते बाजूला पडत असल्याची भावना या निमित्ताने पुन्हा एकदा समोर आली आहे. एकीकडे भाजप तरुण चेहऱ्यांना संधी देत असल्याचं चित्र असताना दुसरीकडे निष्ठावंतांच्या नाराजीचा प्रश्न मात्र कायम असल्याचं या घडामोडींमधून स्पष्ट होत आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच politics रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.